चला तर मग आपण पाहूयात पुन्हा एकदा डिव्हिजन. आणि डिव्हिजनमध्ये आतापर्यंत जे काही शिकलो त्याच्यामध्ये आपण थोडंसं आणखी खोलवर जाऊ आणि एकदम एक ना एक भाग कशा पद्धतीनं दिला जातो तो आपण या ठिकाणी आजच्या तासामध्ये पाहूयात. आपल्याला जोपर्यंत भागाकार येणार नाही तोपर्यंत आपण पुढे जाणार नाही. म्हणजे आपल्याला घाई काय करायची नाही आहे, इतके म्हणजे घाई करून कुठे जायचंय. आपल्याला बेसिक कन्सेप्ट आल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही गणित किंवा कोणताही प्रॉब्लेम हा या चार गोष्टींच्या बाहेर नसतो. त्या चार गोष्टी म्हणजे एक असेल आपली बेरीज, त्याच्यानंतर दुसरी असते वजाबाकी, त्यानंतर तिसरी असेल तो म्हणजे गुणाकार आणि चौथा असतो भागाकार. म्हणजे याच्याशिवाय वेगळं काहीच नसतं गणितामध्ये. प्रत्येक गणितामध्ये हेच आहे. या चार गोष्टींवरतीच गणित आधारलेलं असतं. तुमचं कोणतंही गणित घ्या, कितीही मोठं घ्या, कॉलेजचं घ्या, स्पर्धा परीक्षेचं घ्या, M P S C, U P S C, कोणतंही गणित घ्या, या चार प्रोसेस असतात आणि या चार प्रोसेसवरच सगळं मॅथ्स असतं. परंतु हे चार प्रोसेस पक्क्या आल्या पाहिजेत तर बाकीच्या सगळ्या गोष्टी येतात, अदरवाईज ते येणार नाहीत. म्हणून मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण आपली एक एक गोष्ट ही एकदम असं फिट करून घ्यायचं. ॲडिशन आहे तर हे ॲडिशन आपल्याला एकदम पक्की झाली पाहिजे. सबट्रॅक्शन आहे तर सबट्रॅक्शन पक्की झाली पाहिजे. मल्टिप्लिकेशन आहे तर हे मल्टिप्लिकेशन आपलं पॅक झालं पाहिजे. आणि हा डिव्हिजन आहे तर हा डिव्हिजन आपल्याला आलाच पाहिजे. म्हणजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्याशिवाय गणित आपल्याला म्हणजे गणित याच्या बाहेर गणित नसतात. कोणतंही गणितात हेच असतं. कितीही अवघड गणित असू द्या, प्रोसेस ह्याच असतात. म्हणून मग आपण आता पुढे जाऊयात. थोडासा जो बेसिक गोष्टी आहेत अजून एकदा भागाकारातल्या त्या एकदा पाहून घेऊ. बघा, काही वेळेला <clears throat> जर समजा एखाद्या संख्येला बघा, म्हणजे आपण एखाद्या सता आपण आता एक या ठिकाणी सुरुवात कशी करायची किंवा मूळ भागाकार कसा करायचा तो या ठिकाणी आता आपण या ठिकाणी पाहूयात. बघा, this is forty, forty divided by five, म्हणजे आता चाळीसनं चाळीसला पाचने भाग द्यायचा आहे. तर कधीही लक्षात ठेवायचं, या पद्धतीनं भागाकाराचं हे चिन्ह आहे हे आपण मांडायचे. हे चाळीस किंवा फॉर्टी जे आहेत हे इथे लिहायचेत आणि ही जी संख्या आहे या चिन्हाच्या इकडची उजव्या साईडची म्हणजे राईट साईडची, तर ती या ठिकाणी या बॉक्समध्ये मांडायची आहे.
आता भागाकार ऐका, बेरजेमध्ये बेरीज करताना आपण काय केलं, समजा आता इथं बघा, इथं ॲडिशन आहे. आपण कुठून सुरुवात केली? या दिशेकडून, म्हणजे फ्रॉम राईट टू लेफ्ट आपण गेलो. त्यानंतर सबट्रॅक्शन करताना सबट्रॅक्शन करतानाही सेम आपण कुठे गेलो? राईट टू लेफ्ट, टू मधून टू झिरो, थ्री मधून थ्री झिरो. आपण मल्टिप्लिकेशन करताना, गुणाकार करताना सुद्धा काय केला आपण? अगोदर अगोदर या टू न याला नंतर याला, म्हणजे आपण राईट टू लेफ्ट हीच काय केलेली आहे, सिक्वेन्स वापरलेली आहे. परंतु डिव्हिजनमध्ये मात्र तसं होत नाही. डिव्हिजनमध्ये आपण लेफ्ट टू राईट जायचं असतं, म्हणजे आपण लेफ्टकडून राईटकडे जाणार आहेत. आता त्या फायनं एक एक अंक घ्यायचा असतो, कधी लक्षात घ्या. ते डायरेक्ट फॉर्टी दिसतात आपल्याला, फास्टमध्ये आन्सर काढताना डायरेक्ट फॉर्टीच असतं, पण प्रोसेसने जर गेलो आपण तर अगोदर एक एक अंक घ्या. आधी फोर घ्या. आता फोरला भाग जात आहे का बघा. फोरला भाग जातो का फायनं? नाही जात. मग त्यावेळेला झिरो लिहा आणि नंतर या फोरवरती झिरो लावा, म्हणजे ह्या पुढचा अंक घ्या, पुढचा झिरो. आता हे नंबर बनला फॉर्टी आणि फॉर्टी बनला म्हणजे याचा अर्थ आता फायनं भाग जाऊ शकतो. म्हणजे मग फायचा टेबल फॉर्टी येईपर्यंत म्हणायचा आहे. तर five eight जा, फाय एट आर फॉर्टी. मग हे फॉर्टीला फॉर्टी खाली जशाच तसे लिहा. मग झिरो मधून झिरो गेले झिरो आणि four minus four is equal to zero. तर या ठिकाणी तर हे जे एट हे हे आलेलं आहे त्याचं ॲन्सर एटी नाही, ते झिरो एट आहे.
Twenty
झिरो एट म्हणजे एट असतं आणि एट झिरो म्हणजे एटी असतं. हे लक्षात राहू द्यायचं आहे.
zero zero आहे.
कोणत्याही ऐका, कोणत्याही अंकाच्या मागे, मागे म्हणतो मी इकडे, कितीही झिरो असले त्यांना किंमत नसते, ती संख्या एटच असते. परंतु जर समजा अंकाच्या पलीकडून म्हणजे राईट साईडला जर झिरो असतील तर हे झाले एटी, हे झाले एट हंड्रेड, हे झाले एट थाउजंड, एटी थाउजंड, अशा पद्धतीने संख्या वाढत असते. राईट साईडला झिरोला व्हॅल्यू असते, परंतु लेफ्ट साईडला, इकडे लेफ्ट साईडला आहे झिरो, त्याला व्हॅल्यू नाहीये. हे लक्षात ठेवायचं आहे. तर हे नक्कीच समजलेलं असेल. आता आपण थोडंसं आणखी, आता याला भाग जातोय म्हणून म्हणजे इथं भाग बाकी आपली काय आलेली आहे, झिरो झिरो आलेली आहे. आता मग कालच्या तासात मी तुम्हाला सांगितलं होतं फॉर्टी काय आहे, दिस is dividend, हा डिव्हिडंड असतो. त्यानंतर फाय काय आहे, हा आहे डिव्हिजर.
चला, त्याच्यानंतर एट काय आहे? हा आहे डिव्हिजन किंवा याला कोशंट म्हणतो. आणि झिरो झिरो काय आहे? That is remainder. त्याला आपण रिमाइंडर असं म्हणत असतो. आता <clears throat> डिव्हिडंड म्हणजे याला आपण मराठीत पुन्हा सांगतोय आज एकदा, याला भाज्य म्हणतात. जो डिव्हिजर असतो तो भाजक असतो, जो कोशंट असतो तो भागाकार असतो आणि जो रिमाइंडर असतो तो थोडक्यात बाकी असतो. हे लक्षात राहू द्यायचं आहे. आता समजलं का?
Yes.
Good. मग आता बघूयात पुढे. आता आणखी एक गणित. आता हे फॉर्टीला फायनं भाग जात होता, पण आता मी संख्या घेतो थर्टी सिक्स. बघा, number is thirty six divided by five. आता थर्टी सिक्सला फायने भाग द्यायचा आहे. सिक्सने दिला असता तर लगेच गेला असता, फायने जाईल भाग, पण कसा जाईल आता ते आपल्याला बघायचंय. घाबरायचं नाही. या चिन्हाला ह्या चिन्हात मांडून घ्या. चिन्हाच्या या सिम्बलच्या या साईनच्या लेफ्ट साईडची संख्या या लाईन खाली ड्रॉ करा, राईट साईडची जे नंबर आहे तो या ब्रॅकेटमध्ये घ्या. चला, आता फायचा टेबल थ्री पर्यंत म्हणायचा आहे. फाय न थ्रीला भाग जातो का? आता आपल्याला साईड कोणती घ्यायची? इकडे जायचंय, म्हणजे इकडून इकडे जायचंय आपल्याला, म्हणजे अगोदर थ्रीला भाग द्यायचा आहे. जातोय का बघा, थ्रीला भाग जातो का? नाही जात. मग झिरो लिहा.
No.
मग थ्रीवर पुढची संख्या कोणती? अंक सिक्स आहे.
Zero.
आता थर्टी सिक्स आहे. मग आता थर् थर्टी सिक्स पर्यंत टेबल म्हणता येतो का फायचा? तर बघा, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय थ्री जा फिफ्टीन, फाय फोर जा ट्वेंटी, फाय फाय जा ट्वेंटी फाय. कोणीतरी आलेला आहे, त्यांना एंटर करून घेऊ. चला, फाय फाय जा ट्वेंटी फाय. व्हॉइस बंद करा. फाय सिक्स जा थर्टी, फाय सेवन जा थर्टी फाय, फाय एट जा फॉर्टी. आता इथं तर दिलंय तुम्हाला थर्टी सिक्स, या दोघींच्या मध्ये थर्टी सिक्स, याच्यात टेबलमध्ये नाहीच. मग थर्टी सिक्सपेक्षा मोठा अंक फॉर्टी आहे, तो घेऊन भागत नाही, मग त्याच्यापेक्षा छोटा अंक घ्यायचा, मग तो आहे थर्टी फाय. मग कितीचा फाय आहे तो? तर फाय सेवन जा आहे तो, म्हणजे हा किती, तो किती आहे? फाय सेवन जा. मग सेवन वरती लिहा, मग फाय सेवन जा Thirty five. मग थर्टी फाय या थर्टी सिक्स खाली लिहा. मग Six मधून फाय मायनस करा.
Five.
Six minus five is equal to one. आणि मग थ्री मधून थ्री गेले, खाली राहिले झिरो. आपलं आन्सर आलं सेवन.
Zero.
बघा, आन्सर आलं सेवन आणि रिमाइंडर राहिलं वन.
Zero.
म्हणजे भागाकार आला सात आणि बाकी राहिली एक. या पद्धतीनं बाकी राहू द्यायची आपल्याला, बाकीला पुढे पॉइंटमध्ये जायचं नाही आत्ताच.
Eight.
आता फक्त बाकी शिल्लक ठेवता आली पाहिजे आपल्याला. म्हणजे थर्टी सिक्सला फायने भाग दिला तर बाकी बा सेवन आन्सर येतं आणि रिमाइंडर वन राहतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता आणखी एक असंच उदाहरण बघूया. Sixteen divided by three. चला आता बघूयात. लगेच जा याच्यामध्ये सिक्स्टीन मांडा, इकडे थ्री मांडा. चला थ्रीच्या टेबलमध्ये थ्रीचा टेबल आता वन पर्यंत, म्हणजे वन येणार का नाही, मग इथे झिरो. मग काय करायचं, पुढे सिक्स्टीन धरा त्याला. मग आता सिक्स्टीन झाले, पुढचा सिक्स या वनवर घेतला. मग आता सिक्स्टीन झाले, मग आता काय करायचं तर थ्रीचा टेबल सिक्स्टीन पर्यंत, थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, ट्वेल्व, फिफ्टीन, एटीन. एटीन पर्यंत बास, कारण यांच्यामध्ये सिक्स्टीन आहे या दोघांच्या. मग एटीन घ्यायचा का नाही घ्यायचा, मग फिफ्टीन घ्या. मग फिफ्टीन घेतला पण किती कितीपर्यंत येईल फिफ्टीन, थ्री फाय जा फिफ्टीन येईल. मग मग तो काय करायचा, फाय जा मायनस फिफ्टीन करायचा, इथं खाली लिहायचा आणि फाय जा वरती लिहायचा असतो. तो फाय जा असतो तोच आन्सर असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. पण इथं आपल्याला आता सिक्स्टीन मधून फिफ्टीन मायनस झाल्यावर वन शिल्लक राहणार आहे, म्हणजे इथं रिमाइंडर आला वन आणि आपला क्वोशंट आला फाय. समजलं का
Nine. Yes. Yes.
सर्वांना? समजलंय का? मी आज असे गणित देणार आहे तुम्हाला.
Yes.
आणखी एक पहा, आणखी एक पहा. ज्याला भाग जातो ते सोपं जातंय, रिमाइंडर झिरो झिरो येतंय, पण ज्याला भाग जाणार नाही. आता उदाहरण पाहू आणखी एक. एटीन डिवायडेड बाय फोर. चला लगेच काय करायचं, मांडायचे या पद्धतीने. इकडे एटीन लिहा, इकडे फोर लिहा. चला मग आता फोरचा टेबल एटीन पर्यंत म्हणा.
बघा फोर फोर जा सिक्स्टीन आणि फोर फाय जा ट्वेंटी, दोघांच्या मध्ये येतं एटीन. पडतंय का? नाही. तर भाग जातोय का? नाही जात. मग संख्या कोणती घ्यायची? सिक्स्टीन. आणि पण किती किती जा येतोय तो? तो इथं व एकला भाग जातो, फोरने एकला भाग जाणार नाही म्हणून इथं झिरो. आणि मग पुढचा वन वर एट घेतला तर एटीन. मग एटीनसाठी इथं पुन्हा मग सिक्स्टीन घेतलाय तर इथं मग काय करायचं? एट ट्वेंटी जमणार नाही कारण तो मोठा होतो एटीनपेक्षा. मग तो काय करायचा तर सोडून द्यायचं, मग सिक्स्टीन घ्यायचा. मग फोर फोर जा सिक्स्टीन, बरोबर. आणि मग आता एटमधून सिक्स गेले, खाली राहिले two, mine one minus one is equal to zero. Answer आलं फोर आणि रिमाइंडर आलं टू. समजलं का? म्हणजे भाग तर गेला पण बाकी राहिली, आणि ही बाकी आपल्याला काढता आली पाहिजे की किती बाकी राहते म्हणून. समजा असं आपल्याला कधी कधी परीक्षेत प्रश्न विचारला जातो. बघा समजा कसं एक म्हणजे ट्वेंटी वन या संख्येला, बघा या संख्येला दोनने भाग दिल्यास भाग दिल्यास बाकी किती उरते, असा प्रश्न आहे आपल्याला. Option number A one, B two, C three and D four असे असता दिलेले आहे आपल्याला. मग काय करायचं? ट्वेंटी वन टूला भाग द्यायचा, टू न ट्वेंटी वनला भाग द्यायचा आहे.
बी.
मग बघा इथं मग काय करायचं, ट्वेंटी वन इकडे टू इकडे, मग टू टेन जा ट्वेंटी पर्यंत जातोय आपण. म्हणजे बघा टेन टू टेन जा two into ten, two ten जा ट्वेंटी आणि टू इलेवन जा twenty two.
बी. Option number B.
Voice बंद करा, व्हॉइस बंद करा. टू इलेवन जा ट्वेंटी टू, मग इथं ट्वेंटी वन मो ट्वेंटी टू मोठा होतो, मग ट्वेंटी टू ट्वेंटी घ्यावा लागेल. पण तो कितीचा आहे तर तो टेनचा असतो. म्हणजे इथं बघा या काय करायचं, टू टेन जा ट्वेंटी, मग उरला किती इथं वन. म्हणजे याचा अर्थ बाकी किती उरते वन. बाकी विचारले आपल्याला इथं, इथं हे, हे विचारले किती तर, तर ऑप्शन नंबर ए असं त्याचा आन्सर आहे. म्हणजे हे आपल्याला कळालं पाहिजे, हे आपल्याला समजलं पाहिजे की भागाकार करत असताना नेमकं कशा पद्धतीनं बाकी कोणत्याला कशाला म्हणतात, अं, भाज्य कशाला म्हणतात, अं, म्हणजे थोडक्यात डिव्हि डिव्हिजर डिव्हिजर काय आहे, डिव्हिडंड काय आहे, रिमाइंडर कोणता आहे, क्वोशंट काय आहे, हे आपण
तर कोणता इमोजी पाठवायलंय?
हा कोण आहे ते?
कोणतरी पाठवायलंय.
कोण आहे इमोजीवाला? बघू द्या मला. इमोजी पाठवू नका. तिथं जे मुलं लक्ष देऊन करतात अभ्यास त्यांचं त्यांना लक्ष देऊ द्या, बाकीचे रिकामे कामं करू नका. समजलंय का हे आता? हा,
Yes.
Good. मग आता <clears throat> आता बघा तुम्हाला सोडवण्यासाठी आता किती वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत सोडवायचे.
Yes.
तर बघा आता काय, आता मी आता तुम्हाला प्रॉब्लेम्स देतो, लगेच सॉल्व्ह करायचे ते. Thirty divided by two, thirty, थर्टीला भाग द्यायचा आज थ्रीनं. Thirty divided by four, thirty divided by five, thirty divided by six, thirty divided by seven, thirty divided by eight. टेनपर्यंत सगळ्यांना टेबल येतात, त्यामुळे टेनपर्यंत दे देणार. Divided by nine, thirty divided by ten. आता सुरुवात करायची, लिहून घ्यायचं, याचा स्क्रीनशॉट करून घ्या आणि आता लगेच नऊ वाजेपर्यंत बनवून टाका आहे. प्रॉपर असं जसं थर्टी डिवायडेड बाय टू आहे ना, याला प्रॉपर काय करायचं, उतरून घेताना
सर मारला.
हां, इथं बघा थर्टी आणि इकडं टू, पण नुसतं स्क्रीनशॉट करायचं नाही, त्याला स्क्रीनशॉट करून सॉल्व करून दाखवायचंय. हां, सॉल्व करून टाका.
कालचे सॉल्व केले.
Okay, good. पाहिलेत मी काही जणांचे, फक्त तुम्हाला ते करेक्ट हे नाही केलेले, ते थंब टाकला नाही.
सर, मी काका मारलो होतो.
जरा थोडं कामात होतो मी, पाहिलं नाही मॅसेज आरक्षाचा. ठीक आहे, तर हे सोडवा आता आणि होमवर्कमध्ये करायला. उद्या सुट्टी आहे शाळेला, मग आता काय करायचं, होमवर्कमध्ये करण्यासाठी मी तुम्हाला आणखी ट्वेंटी प्रॉब्लेम्स टाकतो रात्री. तो उद्या उठल्यानंतर सकाळी दिवसभरात उद्या संध्याकाळपर्यंत करून घ्यायचे, सगळे सॉल्व करायचे. ठीक आहे, तर थांबूयात या ठिकाणी. Thank you so much.
Good night.